बोट, तू माझी बोट कापून काय होणार आहे? तू माझा गळा कापला ना ते मला चालेल, पण इंदुताई जे मरण देईल त्याचा विचार करता अंगातलं रक्त थंड पडायला लागतं, आत्मा थरथरायला लागतो. मनी, जेपीला जे पाहिजे ते त्याला कधीच मिळणार नाही. अरे सिटी पोस्ट फक्त इंदुताईची आहे आणि ती तिचीच राहणार. आजपर्यंत कुणाची सिटी पोस्टकडं डोळ्याने बघायची हिंमत झाली नाही आणि यापुढेही होणार नाही. अरे सिटी पोस्टची राणी आहे ती राणी. <laughs> अरे तू सिटी पोस्ट मध्ये पाय ठेवून तरी बघ, ताई तुझा पाय खुब्या सकट उपसून काढील. अरे तुझ्या एकट्याचा पाठिंबा नाही तिला, तुझ्यासारखी शंभर कुत्र्यासोबत धंदा चालतो तिचा. तिनं हा सगळा धंदा उभा केलाय. हा, तिनं हा सगळा धंदा उभा केलाय. तिच्या नियमाप्रमाणे सगळे चालतात. तिच्या परवानगीशिवाय इथला पत्ता बी हलत नाही. <laughs> बघ बघ ती आली आली बघ. <laughs>